शिरूड येथील श्री साईबाबा मंदिराचा वर्धापन दिन उत्साहात साजरी. याबाबत अधिकृत असे की धुळे तालुक्यातील शिरूड येथे साईबाबा मंदिराची स्थापना 21/4/2016 रोजी हनुमान जयंतीच्या दिवशी करण्यात आली होती. सदर मंदिराचा वर्धापन दिवस 12 एप्रिल 2025 रोजी हनुमान जयंतीच्या दिवशी करण्यात आला. अतिशय उत्साहात संपूर्ण शिरूड गावातील ग्रामस्थांच्या सहकार्याने सदर या ठिकाणी वर्धापन दिवस हा साजरा करण्यात आला. तर यासाठी दरवर्षी सालाबादाप्रमाणे श्री साईबाबा मंदिराचा वर्धापन दिवस हा मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात कार्यक्रम पार पडत असतो. त्यानिमित्ताने या ठिकाणी हनुमान जयंती देखील उत्साहात पार पडली. साईबाबा मंदिर मित्रमंडळ शिरूड हे दरवर्षी मंदिराचा वर्धापन दिवस व हनुमान जयंतीच्या दिवशी वर्धापन दिवस मोठ्या उत्साहात साजरी करीत असतात. त्यानिमित्तानेच संपूर्ण गावात भव्य भंडाराची महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळेस अनेक विविध मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी सदर हा भव्य महाप्रसाद वाटप करण्यात आला. तर या कार्यक्रमासाठी साई भक्त व विविध कार्यक्रमासाठी दान धर्म करणारे डॉक्टर श्री मुकेश वामनराव पाटील व डॉक्टर सौ ज्योती मुकेश पाटील यांच्या हस्ते दुपारी 12 वाजता श्री साईबाबांची आरती करण्यात आली. यावेळेस त्यांचा मंडळाच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सत्कार देखील करण्यात आला. तर यावेळी सेवेकरी कैलास पाटील यांचा देखील सपत्नीक सत्कार करण्यात आला. तर या प्रसंगी या ठिकाणी गावातील मंडळाचे कार्यकर्ते श्री लोटन पवार, भावडू रटके, नानू रटके, दत्तात्रय परदेशी, बबन परदेशी, निंबा शिंदे, सुनील शिंदे, समाधान रटके, भावडू जावडे, सयाजी शिरसाट, वाल्मिक शिरसाट, दादू शिरसाट, समाधान शिरसाट, श्री आबा रटके, बाबाजी जावडे, भूषण मराठे, गोविंद शिरसाट, विनोद शिंदे, अण्णा कुंभार, अनिल जयस्वाल, श्री सावंत पाटील आदी सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, भाविक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.